Pm किसान योजनेसंदर्भात मोठी बातमी. या शेतकऱ्यांना लाभ आता दिला जाणार नाही. तर राज्य सरकारने पंतप्रधान खरीप पीक विमा योजना अंतर्गत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांसाठी यापूर्वीपासून या वर्षीपासून काही महत्त्वपूर्ण अटी व नियमात बदल केले आहेत. हे बदल योजनेअंतर्गत पारदर्शकता वाढवणे आणि खऱ्या गरजू शेतकऱ्यांपर्यंत लाभ पोहोचवणे यासाठी करण्यात आलेले आहेत. योजनेच्या नव्या अटीनुसार ई पीक पाहणी प्रणालीत नोंदवलेले पीक क्षेत्र आणि पीक विमा घेण्यात आलेले क्षेत्र यामध्ये तफावत आढळल्यास संबंधित शेतकऱ्याला पुढील पाच वर्षासाठी काळ्या यादीत टाकण्यात येईल. अशा शेतकऱ्यांना कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ मिळणार नाही याची स्पष्ट कल्पना देण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीविषयी शासनाला अधिकृत, अचूक आणि सत्य माहिती देणे आवश्यक आहे. चुकीची किंवा खोटी माहिती दिल्यास योजनेतील सहभाग रद्द करण्यात येईल, तसेच त्यांना अन्य योजनांपासून वंचित ठेवले जाईल. सर्व शेतकऱ्यांनी शास शासनाशी प्रामाणिक वागून आपल्या माहितीची अचूक नोंद करावी, असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आले आहे.